पैठण व्यापारी महासंघाचे शहराध्यक्ष पवन लोहिया यांनी राजीनामा देऊन जवळपास वीस दिवसाचा कालावधी लोटला आहे आणि या पदावर आपली नियुक्ती व्हावी यासाठी जवळपास सात ते आठ जणांनी, आठ व्यापाऱ्यांनी त्यांचे उमेदवारी अर्ज हे व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष यांच्याकडे दिलेले आहे. मात्र वीस दिवसाचा कालावधी लोटल्यानंतरही यावर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तर यामध्ये का उशीर होत आहे आणि काही धनदांडगे व्यापारी आपल्या मर्जीचा माणूस या पदावर, आपल्या मर्जीच्या माणसाची या पदावर नियुक्ती व्हावी यासाठी काही कांड करत आहेत का, याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत व्यापारी महासंघ शहर अध्यक्ष पदाचा अर्ज, उमेदवारी अर्ज भरणारे योगराज पर योगराज बुंदिले, श्याम पंजवानी व काही व्यापारी हे आपल्यासोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. बुंदिले साहेब, व्यापारी महासंघाचे जे शहर अध्यक्ष आहेत पवन लोहिया यांनी राजीनामा देऊन वीस दिवसाचा कालावधी लोटला आहे आणि या पदावर नियुक्ती व्हावी यासाठी जवळपास सात ते आठ लोकांनी त्यांचे उमेदवारी अर्ज हे तालुका अध्यक्षकडे तालुका अध्यक्षांकडे दिलेले आहे. मात्र अद्यापही या या संबंधीची निवडीची प्रक्रिया का सुरू झालेली नाही?
सर्वप्रथम अ, तुमचे अभिनंदन प्रतिष्ठान वार्ता न्यूजचे. आणि आम्ही जवळपास अ, आठ ते पंधरा दिवस झाले उमेदवारी अर्ज भरून. माननीय आमदार विलास बापू भुमरे यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना विचारून फॉर्म भरलेला आहे. आणि बरेच दिवस झाले तालुका अध्यक्षांकडं, मान्य तालुका अध्यक्षांकडं आम्ही फॉर्म भरला. त्यांना विचारणा केल्यास एक तारखेला विचारलं होतं मी, ते म्हटले होते की काही वरिष्ठ सल्लागार या याची बैठक घेऊन आम्ही त्यांचे त्यांना विचारून आम्ही निर्णय घेऊ, असे ते बोलले होते.
या पदावर आपली नियुक्ती व्हावी, शहराध्यक्ष व्यापारी महासंघाच्या शहराध्यक्ष या पदावर नियुक्ती व्हावी यासाठी उमेदवारी अर्ज.